स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माझं राज्य स्वराज्य काय आज सत्तावीस तारखेला मी सातपूर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केलेला आहे माजी खासदार रावसाहेब दानवे त्यांचे साथीदार गिरीश नारायण पवार त्यांची जी टीम आहे त्यांनी मला दोन हजार अठरामध्ये जो फसवणूक केली माझे माझ्या कंपनीची त्या कंपनीचा विषय आमचं ठरलो तर मुंबईला मला रावसाहेब दानवे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं तर तुझ्या कंपनीचं काय चाललं काय निशारपूस केली आणि मी म्हटलो हे वस्ती चाललो आहे तर त्यांनी मला असं सांगण्यात आलं त्या रावसाहेब दानवेने तर मी आता मंत्री आहे तुला सरकारी कामं आणून देईल तुझ्या कंपनीचा टर्नओव्हर मी दोन पाचशे कोटी रुपये तुझा तुझ्या टर्नओवर वाढवून देईल माझ्या नातूला आणि गिरीश नारायण पवारला तू पार्टनर बनवून घे मी म्हटलो एवढा मोठा माणूस सांगतो मला तर चला कंपनीच्या आता दोन तीनशे लोक कंपनीत काम करतात अजून रोजगार मिळाला लोकांना मी त्यांच्यावर भरोसा ठेवला आणि त्याप्रमाणे मी त्यांना होकार दिला नाशिकला आले ते नाशिक तासदा थांबले त्याच्यानंतर माझ्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट मारली गिरीश नारायण पवार त्याचा नातू शिवमुक्तेश पाटील आणि त्याचे साथीदार जे कोणी होते ते फॅक्टरीत मारले राऊंड वगैरे मला परत ताज हॉटेलला बोलवलं आणि त्यांनी मला सांगितलं बोल तुझे शेअर्स किती काय किंमत ठरली तर मी त्याला सांगितलं मी चौदा टक्के शेअर्स तुम्हाला देईल तो म्हणा आम्हाला चौदाच टक्के शेअर्स पाहिजे चौदा टक्के शेअर्स मी पंचवीस कोटी रुपयाला ठरवले आणि पंचवीस कोटी रुपया अमाऊंटचे शेअर्स त्यांना मी चौदा टक्के दिले मी गिरीश नारायण पवार आणि सतीश काश्मीरीलाल अग्रवाल यांना दिले शेअर्स चौदा टक्के आणि पंचवीस कोटी रुपये आमची ठरले त्याच्याप्रमाणे दान, रावसाहेब दानने बोलले याला पन्नास पन्नास लाख रुपयाचे दोन चेक द्या चेक घेतले त्याच्यानंतर मी बोललो दानू बाकीचे पैसे हे लोक कधी दिले दे त्यांना ओळखत नाही त्यांनी मला तुला काय आहे मी बाकीचे पैसे कसे द्यायचे कायदे मी बघून घे तुला जवळ दिले तेवढं कर आणि मी म्हटलो चल एवढा मोठा माणूस सांगतो मी हो म्हटलो त्याच्यानंतर दानूला मी फोन केला माझ्या पैशांचं काय बघा आज उद्या आज उद्या कधी रामा हॉटेलला मुंबईला औरंगाबादला बोलवलं त्याच्यानंतर मी औरंगाबादला गेलो लगेच मुंबईला निघून गेला त्याचा फ्लॅट आहे वरळी सिब्बेसला बी शेवन तिथं बोललो बी शेवन बंगल्याला बोलू सरकारी बंगल्यात तिथंही गेलो ते मला म्हण वरळीला आहे वरळी शिबेस सुखदा अपार्टमेंट तिथंही गेलो तिथून मला झटका असं हे केलं त्याने नंतर आहे मला वेळ नाही असं म्हणून त्यांनी मला अशी जी काही फसवणूक केली माझी कंपनी हडप करण्यासाठी जो दानिने डाव रचला त्याची जी टीम आहे गिरीश नारायण पवार असेल लटके असल अग्रवाल आणि असे पूर्ण त्यांनी डुप्लिकेट कंपनी छापलेलं आहे या डुप्लिकेट कंपनीच्या मार्फत तो पैसे फिरवतो आणि गोरगरीब कार्यकर्त्यांना आम आदमीला फसवतो आणि मी मोठी कंप्लेंट केलेली याच्यावरती